चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
नमस्कार. राजर्षी शाहू विकास आघाडीकडून प्रभाग क्रमांक एकमधून मी गिरमल कोळी आणि या तेजश्री पाटील आणि नगराध्यक्ष पदाचे संजय पाटील यड्रावकर असे आम्ही प्रभाग क्रमांक एकमधून आहे. एकूण तेरा प्रभागात आमच्या राजर्षी शाहू विकास आघाडीच्या ज्या उमेदवार आहेत त्यांचा एकूण प्रतिसाद नागरिकांचा आणि मतदारांचा बघता भरघोस प्रतिसाद मिळत आहे आणि आम्हाला कॉन्फिडंट आहे की आम्ही सव्वीसच्या सव्वीस आणि आमचे नगराध्यक्ष, आमचे नेते सन्माननीय संजय पाटील यड्रावकर साहेब असं आमचं टोटल पॅनल टू पॅनल निवडून येणार एवढी आम्हाला गॅरंटी आहे.
राजर्षी शाहू विकास आघाडीकडून मी तेजस्वी राहुल पाटील प्रभाग क्रमांक एक ब मधून उभी आहे. संजय पाटील यड्रावकर साहेबांनी जयसिंगपूरमध्ये भरपूर कामं केलेली आहेत. तसेच लोकांचा प्रतिसाद पण त्यांना चांगला आहे आणि आम्हाला पण चांगला आहे आणि इथून पुढे आम्ही चांगलं काम करू. त्यांच्या नेतृत्वाखाली, यड्रावकर साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही भरपूर विकासाची कामं करू, ही तुम्हाला ग्वाही देते.
येऊन येऊन येणार कोण? येऊन येऊन येणार कोण?
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.